विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा. दिशाज्ञान, दिशेवर आधारित किमान दोन प्रश्न असतात. direction_sense चाचणी क्रमांक एकोणचाळीस. आपण दहा प्रश्न या चाचणीत पाहिलेत, त्या प्रश्नाचं स्पष्टीकरण पाहतोय. दीपक खाली डोके व वर पाय करून उभा आहे, अशा अवस्थेत त्याचे तोंड उत्तर दिशेस असेल तर त्याचा उजवा हात कोणत्या दिशेस आहे? तर इथं एक गोष्ट समजून घ्या, खाली डोके वर पाय याचा अर्थ त्यानं शीर्षासन केलेलं आहे आणि त्याचं तोंड उत्तरेला आहे. शीर्षासन करत असताना त्याचं तोंड उत्तरेला आहे. जर तो सरळ उभा राहिला असेल आणि त्याचं तोंड उत्तरेला असेल त्यावेळेस त्याच्या उजव्या बाजूला पूर्व आणि डाव्या बाजूला पश्चिम दिशा असते. परंतु शीर्षासन केल्यानंतर दिशा उलट्या होतात. काय होतात? दिशा उलट्या होतात. म्हणजे उजव्या बाजूला पश्चिम दिशा आणि डाव्या बाजूला पूर्व दिशा होणार आहे. मग आपल्याला काय विचारलं, शीर्षासन अवस्थेत त्याचा उजवा हात कोणत्या दिशेला असेल? आता सरळ बघताना उजवा हात त्याचा पूर्वेला आहे, शीर्षासन केल्यावर दिशा उलट होते, म्हणजे शीर्षासन केल्यानंतर त्याचा उजव्या हाताला कोणती दिशा असणार आहे? पश्चिम दिशा असणार आहे आणि डाव्या हाताला पूर्व दिशा असणार आहे. मग पर्याय क्रमांक चार हा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. यानंतर आपण दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न बघा, वाचा. प्रणव स्वतःच्या घरून निघून कामावर जाताना प्रथम पूर्वेकडे सरळ शंभर मीटर जातो. त्याच स्थितीत तो एकदा काटकोनात उजवीकडे वळून पन्नास मीटर जातो. नंतर तो एकदा काटकोनात डावीकडे वळून शंभर मीटर सरळ चालल्यावर कामावर पोचतो. तर प्रणवचे घर कामाच्या ठिकाणापासून कोणत्या दिशेला आहे? यासाठी काय करायचं, पहिल्यांदा प्रणवचं घर आपण एक पॉइंट घेऊया. तिथून तो पूर्वेला निघालाय. आपल्या पश्चिम पूर्व या दिशा माहिती, पूर्व दिशा इकडे आहे, म्हणजे तो घराकडून इथं पहिल्यांदा पोचला, हे अंतर आहे शंभर मीटर. त्याच्यानंतर त्यानं काय केलंय बघा, काटकोनात डावीकडे वळलाय. काटकोनात डावीकडे, इकडं तोंड असताना तुमची डावी दिशा काटकोनात, सॉरी डावीकडे नाही उजवीकडे वळलाय, डावीकडे म्हणतोय मी. काटकोनात पूर्वेकडे तोंड करून चालत असताना बघा, पूर्वेकडे तोंड करायचं आणि डावा उजवा हात बघायचा. पूर्वेकडे तोंड करून चालत असताना उजवी बाजू ही असते, या बाजूला तो पन्नास मीटर चाललाय काटकोनात, इथं काटकोन करून. त्याच्यानंतर तो इथं आलाय. इथं आल्यानंतर काय झालं बघा, इथं एकदा काटकोनात डावीकडे वळलाय, इकडं खाली येत असताना म्हणजेच दक्षिणेकडे तोंड असताना त्याची डावी बाजू इकडं असते का इकडे असते हे निश्चित करावं लागेल. तर ती इकडं आहे आणि तो पुन्हा इकडं शंभर मीटर गेलाय. मग त्याचा मूळ निघालेलं ठिकाण आणि कामाचं ठिकाण इथं आहे. जर या दोन रेषा जोडल्या तर अशी एक तिरकी रेष तयार होते, म्हणजे सरळ दिशा होत नाही तर अशी दिशा होते. आणि मग काल आपण बघितल्याप्रमाणे इथं कोणती दिशा असते? वा ई, हे लक्षात ठेवायला सांगितलं तुम्ही तुम्हाला. वा ई, इकडली वायव्य, इकडली ईशान्य, आणि मग त्यांच्या विरुद्ध दिशा. म्हणजे घरापासून, कामाच्या ठिकाणापासून घर वायव्यला आहे आणि घरापासून कामाचं ठिकाण हे आग्नेयला आहे. पण आपल्याला विचारलंय काय? प्रणवचे घर, घर कोणत्या दिशेला कामाच्या ठिकाणापासून? तर वायव्यला आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन हा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, रवी उगवता सूर्य पाहत होता, तो डावीकडे एकदा काटकोनात व नंतर उजवीकडे दोनदा काटकोनात वळला, तर आता त्याच्या समोरची दिशा कोणती? आता प्रश्नात काय सांगितलंय? सूर्य पाहत होता, पण कसा? उगवता. म्हणजे उगवता सूर्य कोणकडे असणार आहे? पूर्वेला. म्हणजे रवी पाहतोय कोणकड? इकडं. तो इकडे पाहत असताना त्यानं काय केलंय? डावीकडे एकदा काटकोनात वळला. आता पूर्वेकडे पाहत असताना डाव्या बाजूची दिशा कोणती असते? उत्तर. तो इकडे एकदा गेलाय. आता इकडे जात असताना त्यानं काय केलंय? नंतर उजवीकडे दोनदा काटकोनात. उजवीकडे म्हणजे इकडे तोंड करून असताना उजवी बाजू ई का ही येते हे ठरवायचं, तर ही येते. इकडे एकदा वळला, इकडे दोनदा काटकोनात वळला तर एकदा झाला. आता इकडे तोंड करून जात असताना त्याची उजवी बाजू ह्या दोन्हीपैकी कोणती असेल तर ही आहे. तो उजवीकडे वळला आणि आता त्याचं तोंड इकडं आहे, म्हणजे ह्या बाजूची दिशा कोणती असेल त्याच्या समोरची? आपण ही पूर्व म्हणतोय, ही पश्चिम म्हणतोय, ही उत्तर म्हणतोय आणि ही दक्षिण म्हणतोय. मग आता त्याचं तोंड कुठल्या दिशेला आहे? दक्षिण दिशेला आहे. पर्याय क्रमांक चार हा या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया.
पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, आदित्यच्या घराचा दरवाजा पूर्व दिशेला आहे. त्याच्या घराच्या मागच्या बाजूने तो सरळ पन्नास मीटर गेला आणि उजवीकडे वळून पुन्हा पन्नास मीटर गेला. तेथून तो डावीकडे वळला आणि पंचवीस मीटर चालून थांबला. तर आता आदित्य सुरुवातीच्या ठिकाणापासून कोणत्या दिशेला आहे? पर्याय आहेत आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य. आता आपण सांगितल्या पद्धतीनं एक एक गोष्ट एक एक वाक्य वाचत जाऊया. आदित्य घराचा दरवाजा, समजा आदित्यचं घर असं आहे आणि त्याचा इकडल्या बाजूला दरवाजा आहे, म्हणजे पूर्व बाजूला दरवाजा आहे, तर मागची बाजू म्हणजे पश्चिम, या दिशेला आदित्य सरळ पन्नास मीटर गेला. ज्यावेळेस दिशा आणि अंतर दिलं असतं त्यावेळेस काटकोन त्रिकोण किंवा पायथागोरसचं तत्व लागू झालं असतं. आता पन्नास मीटर गेल्यानंतर पुढे काय केलं बघा, पश्चिमेकडे तोंड करून तो पन्नास मीटर गेलाय, त्याच्यानंतर तो उजवीकडे वळलाय. पश्चिमेकडे तोंड करून जात असताना उजवी बाजू आणि डावी बाजू, उजव्या बाजूची दिशा कोणती असते तर उत्तर असते. तो उत्तरेला पन्नास मीटर गेला. त्याच्यानंतर आता म्हणजे तो उत्तरेकडे तोंड करून जात असताना त्याची डावी बाजू ही आहे, उजवी बाजू ही आहे. पुढे काय म्हणलंय बघा, आणि डावीकडे वळून पंचवीस मीटर चालत गेला. इकडून तो इकडं असा परत पंचवीस मीटर चालत गेलाय. आता ज्या वेळेस दिशा दिल्या असतात त्यावेळेस आपण काटकोन चौकोन किंवा आयत आणि काटकोन त्रिकोण या पद्धतीनं त्या रेषा जोडून घेत असतो. मग ह्या दोन पॉइंट जोडायचे म्हटलं तर आपल्याला अशी तिरकी रेषा येते आणि तिरकी रेषा आली की आपल्याला ह्या दिशा आठवल्या पाहिजे. या ठिकाणापासून इकडली दिशा, ही दिशा कुठली आहे? वायव्य आहे. म्हणजे तो आता वायव्याला पोचलाय आणि पोचलेल्या ठिकाणापासून त्याचं घर बघितलं तर आग्नेयला आहे. आपल्याला विचारलं काय, सुरुवातीच्या ठिकाणापासून तो कुठं आहे? इथं आहे. मग या ठिकाणापासून ही दिशा कुठं आहे? वायव्य. चला पुढचा प्रश्न पाहूया. आपल्याकडे पुढचा प्रश्न असा आहे मित्रांनो, एक व्यक्ती तिच्या घरापासून दक्षिणेस आठ मीटर गेली, तेथून सहा मीटर पूर्वेस गेली, तेथून उत्तरेस पाच मीटर गेली, तेथून पुन्हा पूर्वेस नऊ मीटर चालली, तेथून पुन्हा दक्षिणेकडे पाच मीटर जाऊन थांबली, तर तिच्या घरापासून ती किती अंतरावर आहे? आता सांगितलेल्या वर्णनाप्रमाणे आपण काढूया. समजा ती व्यक्ती मूळची इथं उभा आहे असं गृहीत धरू. ती कुठे गेली पहिल्यांदा? घरापासून, तिचं घर इथं आहे असं घर धरलंय आपण, घरापासून दक्षिणेस आठ मीटर गेली. या पद्धतीने जर दिशा आपण बघत असू तर दक्षिण दिशा म्हणजे इकडे खाली ती किती गेलेली आहे?
आठ मीटर गेलेली आहे. तिथून ती पूर्वेला सहा मीटर गेली, पूर्वेला सहा मीटर गेली, तिथून ती उत्तरेला पाच मीटर गेली. हे आठ आहे, हे जर जोडलं तर हे जोडलेल्या बिंदूपासून इकडे खाली पाच राहणार आणि हे वरचं तीन राहणार, हे इथून इथपर्यंत तीन राहणार. पाच मीटर गेली. पुढे काय म्हणते बघा, उत्तरेस पाच मीटर गेली, तिथून पुन्हा पूर्वेस नऊ मीटर गेली, इथून पुन्हा पूर्वेला नऊ मीटर गेली, तेथून पुन्हा दक्षिणेला पाच मीटर आली. हे अंतर किती आहे आपलं? पाच, आणि हे पण अंतर पाच आहे, म्हणजे आपण हे आयताकृतीत जोडू शकतो. ती इथं थांबली आता. मग आता आपल्याला विचारलंय काय की हे अंतर, मग हे अंतर काढण्यासाठी आपल्याला काटकोन त्रिकोणाचा पायथागोरसचा प्रमेय वापरावा लागणार आहे. ह्या अंतरात ही बाजू जी आहे ती ह्या काटकोन त्रिकोणाचा कर्ण आहे, हा लंब आहे आणि हा पाय आहे. ह्या लंबाची उंची आपल्याला माहित आहे आठ, आठचा वर्ग. पायथागोरसचं प्रमाण काय सांगतं? लंब वर्ग अधिक पाया वर्ग बरोबर उंची वर्ग. आता आपल्याला पाया सुद्धा माहित आहे. कसा माहित आहे बघा, हे अंतर किती आहे, इकडे ही किती गेली होती नऊ, म्हणजे हे नऊ आहे आणि हे किती अंतर पाच आहे, सॉरी सहा आहे. हे किती आहे? हे सहा होतं आपलं इथं बघा, हे सहा आणि हे नऊ, म्हणजे हे टोटल अंतर किती झालं? पंधरा झालं. आता आठचा वर्ग अधिक पंधराचा वर्ग बरोबर ह्या कर्णाचा वर्ग, चौसष्ट अधिक दोनशे पंचवीस केल्यानंतर आपल्याला मिळतंय दोनशे एकोणनव्वद, आणि दोनशे एकोणनव्वद हा या बाजूचा वर्ग आहे. मग दोनशे एकोणनव्वद कशाचा वर्ग आहे? सतराचा वर्ग आहे. कशाचा वर्ग आहे? दोनशे एकोणनव्वद कशाचा वर्ग आहे? सतराचा वर्ग आहे. म्हणजे ह्या बाजूचा वर्ग किती आला? दोनशे एकोणनव्वद, म्हणजे ही बाजू किती झाली? सतरा. आणि म्हणून मूळच्या ठिकाणापासून ती व्यक्ती किती मीटर अंतरावर आहे? सतरा मीटर अंतरावर आहे. पुढचा आपण सहावा प्रश्न पाहूया. श्याम एका बागेच्या केंद्रस्थानी उभा आहे. तिथून तो पूर्वेकडे चौदा मीटर अंतर चालत गेला, तिथून उत्तरेकडे चाळीस मीटर अंतर चालत गेला, पुन्हा पूर्वेकडे सात मीटर अंतर चालत गेल्यावर तो दक्षिणेकडे वीस मीटर अंतर चालत गेला. तर आता श्याम मूळ स्थानापासून किती अंतरावर दूर आहे? आता सारखाच प्रश्न आहे बघा. श्याम आहे, केंद्रस्थानी उभा आहे, तिथून तो पूर्वेला चौदा मीटर गेला. समजा इथं त्याचं केंद्रस्थान आहे असं गृहीत धरू आपण. इथं इथून तो चौदा मीटर अंतर चालत गेलाय पूर्वेला. तिथून तो उत्तरेकडे चाळीस मीटर अंतर गेलाय, ते उत्तरेला चाळीस गेलाय. तिथून तो पुन्हा पूर्वेकडे सात गेलाय. पूर्वेकडे सात जाऊन तो नंतर दक्षिणेकडे वीस मीटर अंतर चालत आलाय. म्हणजे हे पूर्ण चाळीस आहे आणि तो इकडल्या बाजूने फक्त वीस आलाय. म्हणजे हे जर जोडलं तर ही बाजू जेवढी आहे सात, तेवढी ही बाजू झाली आणि हे अंतर वीस वीस झालं. आता पुढे काय म्हणतंय, म्हणजे श्याम आता इथं आहे. श्याम मूळ कुठं होता? इथं होता. आपल्याला हे अंतर काढायचं आहे, त्यासाठी आपण हे जोडून घ्यायचं, हे जोडून घ्यायचं आणि हे जोडून घ्यायचं. हे अंतर आपल्याला काढायचं आहे. आता हे किती आहे? सात आहे. हे किती आहे? चौदा. म्हणजे हे सलग किती झालं? एकवीस झालं. हे टोटल चाळीस होतं, परंतु इथं वीसच आलाय. म्हणजे हे राहिलेलं किती आहे? वीस आहे. किती आहे? वीस आहे. परत एकदा बघा, हे चौदा होतं, तो इकडं चाळीस गेला, इकडं सात गेला, इकडं सात गेला म्हणजे हे सुद्धा सात आहे. तो इथून इथपर्यंत वीस होत आलाय आणि आपण हे जोडून घेतले म्हणजे ह्या बाजू एवढीच ही बाजू असणार आहे, परंतु इथं तो आहे म्हणजे ही खालची बाजू किती आहे? वीस आहे. वीस आणि वीस चाळीस होतो म्हणून ही खालची बाजू वीस आहे. आता हे चौदा आणि सात एकवीस आणि हे वीस. इथं हा काटकोन त्रिकोण बघा, अशा पद्धतीनं काटकोन त्रिकोण तयार होतोय. आणि काटकोन त्रिकोणाच्या या काटकोन करणाऱ्या दोन बाजूपैकी ही बाजू एकवीस आहे आणि ही बाजू वीस आहे. काटकोन करणाऱ्या दोन बाजूंच्या वर्गाची बेरीज बरोबर काटकोनासमोरील किंवा कर्णाचा वर्ग एवढा असतो. चारशे एक्केचाळीस आणि चारशे एकवीसचा वर्ग चारशे एक्केचाळीस आणि वीसचा वर्ग चारशे, किती झालं? आठशे एक्केचाळीस झालं. आणि मग आठशे एक्केचाळीस कशाचा वर्ग आहे बघा, तीसचा वर्ग एकोणतीस, तीसचा वर्ग नऊशे, ही नऊशेच्या जवळ आहे. म्हणजे नऊशेच्या एकतीस तर असू शकत नाही, तीस तर असू शकत नाही. आठचा वर्ग केला तर एकच आणि चार येतं, नऊ नऊ एक्क्याऐंशी म्हणजे एकोणतीसचा वर्ग आहे. आणि म्हणून ती व्यक्ती या ठिकाणापासून इकडं एकोणतीस मीटर आहे. पुढचा आपण सातवा प्रश्न पाहूया. पुढचा सातवा प्रश्न असा आहे बघा, जर जय प्रथम दक्षिणेकडे पंधरा किलोमीटर चालला, त्यानंतर उजवीकडे आठ किलोमीटर चालला, तर त्याचे सुरुवातीच्या स्थानापासूनचे कमीत कमी अंतर. आता कमीत कमी अंतर विचारले, आपण बघूया जय कुठे गेला पहिल्यांदा. जय इथं असं गृहीत धरू, जय इकडं पंधरा किलोमीटर गेला आणि तिथून तो उजवीकडे, ज्यावेळेस इथून तो सॉरी प्रथम दक्षिणेकडे गेलाय, आपल्याला दक्षिण दिशेच्या बाजूने काढूया. इथं मी दक्षिण लक्ष दिलं नाही. जे प्रथम दक्षिणेकडे, जे इथं होता असं गृहीत धरू, तो दक्षिणेकडे पंधरा किलोमीटर गेलाय. रेष सरळ येत नाही, समजून घ्या, रेष सरळ काढायची तुम्ही. पंधरा किलोमीटर गेलाय, त्याच्यानंतर तो उजवीकडे, ज्यावेळेस आपण दक्षिणेकडे तोंड करून जातो त्यावेळेस आपली उजवी बाजू कुठे आहे, कुठल्या बाजूला येणार आहे, तर ती कोणत्या बाजूला येऊ शकते बघा. दक्षिणेकडे तोंड करून जाताना आपली उजवी बाजू इकडे येईल का इकडे येईल, तर ती इकडे येणार आहे. आणि तो इकडं किती गेला अंतर, फक्त आठ किलोमीटर गेलाय. इथून असं जर मोजलं तर पंधरा ना आठ तेवीस होते, पण त्यांनी कमीत कमी अंतर मोज म्हणतंय, म्हणजे इथून हे आपल्याला जोडावं लागणार आहे. आणि परत मग आपल्याला काटकोन त्रिकोणाचा प्रमेय वापरावा लागणार आहे. काय प्रमेय आहे? काटकोन करणाऱ्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज. म्हणजे हा पाया आहे, पाया किती आपल्याला आठ, आठचा वर्ग, आणि ही काटकोन करणारी बाजू म्हणजे दुसरा लंब आहे तिचा वर्ग. आताच्याच उत्तरासारखंच आहे बघा, यांचा वर्ग, या दोघांची बेरीज केली असता या बाजूच्या वर्गा एवढी येते. म्हणजे चौसष्ट अधिक दोनशे पंचवीस जर केलं तर आपलं उत्तर येतं दोनशे एकोणनव्वद. आणि दोनशे एकोणनव्वद म्हणजे ह्या बाजूचा वर्ग आहे. आता दोनशे एकोणनव्वद कशाचा वर्ग आहे? सतराचा वर्ग आहे. त्यामुळं ही बाजू किती असणार आहे? सतरा असणार आहे. पुढचा आपला आठवा प्रश्न पाहूया. आठवा प्रश्न काय सांगतोय बघा. जर ब च्या दक्षिणेला आठ मैलावर असेल, अ जर ब च्या दक्षिणेला, ब च्या दक्षिणेला, ब थांबलाय त्याच्यापासून दक्षिण बाजूला आठ मैलावर अ आहे, आणि क जर अ च्या सहा मैल पश्चिमेला असेल, क हा अ जिथं थांबलाय त्याच्यापासून पश्चिमेला आहे सहा मैलावर, तर ब व क यांच्यामधील अंतर. आता आपण सांगितल्याप्रमाणे काढूया. पहिल्यांदा आपण ब थांबलेली जागा शोधू. समजा इथं ब थांबलाय, आपण त्याला बी म्हणूया थोड्या वेळासाठी. बीच्या दक्षिणेला, दक्षिणेला बी पासून दक्षिणेला म्हणजे इकडल्या बाजूला आठ मैलावर आपला कोण थांबलाय? अ थांबलाय. आणि अ च्या पश्चिमेला, अ जिथं थांबलाय तिकडून पश्चिमेला, पश्चिम कुठे येतंय बघा इकडं, अ च्या पश्चिमेला सहा मैलावर क आहे. तर आपल्याला काय विचारलंय? ब व क. ब कुठं आहे आपला? इथं आहे आणि क इथं आहे. ह्या दोघातलं अंतर विचारलंय. हा अ आहे. हे अंतर म्हणजे या पद्धतीने आपल्याला काढावं लागेल. आता इथं आठ आहे आणि इथं सहा आहे. हा काटकोन असतो आणि मग इथं काटकोनाच्या काटकोन त्रिकोणाच्या किंवा पायथागोरसच्या प्रमेयाचा वापर करायचा आहे. काटकोन करणाऱ्या ह्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज, सहाचा वर्ग अधिक आठचा वर्ग, सहाचा वर्ग छत्तीस अधिक आठचा वर्ग चौसष्ट बरोबर किती झालं? शंभर झालं. हे शंभर म्हणजे या बाजूचा वर्ग असतो. मग शंभर कशाचा वर्ग आहे? दहाचा वर्ग आहे. म्हणजे ही बाजू किती असणार आहे? दहा असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आपण पुढचा नववा प्रश्न पाहूया. बघा नववा प्रश्न काय सांगतो विद्यार्थी मित्रांनो. सौरभ वायव्येकडे तोंड करून उभा आहे. तो घड्याळाच्या दिशेने नव्वद अंशात वळतो आणि नंतर घड्याळाच्या विरुद्ध दिशेने एकशे पस्तीस अंशात वळतो. तर आता त्याचे तोंड कोणत्या दिशेला आहे? इथं आपल्याला आता दिशा आणि कोन ही संकल्पना समजून घ्यायची आहे. बघा, आपण चार रेषा काढून दिशा आणि त्यातले कोन समजून घेऊ. आपल्याला ह्या दिशांची नावं माहित आहेत. ही उत्तर दिशा आहे, मी उ लिहितो इथं. ही दक्षिण दिशा आहे, ही आपली पूर्व आहे, ही आपली पश्चिम आहे, ही वायव्य आहे, ही ईशान्य आहे, ही आग्नेय आहे आणि ही नैऋत्य आहे. आता बघा, ह्या दोन रेषा मी काळ्या शाईने दाखवतोय, त्या रेषा बघा. हा कोन नव्वद अंशाचा होतोय, हा कोन नव्वद अंशाचा असतो, हा असा कोन नव्वद अंशाचा आहे किंवा हा असा कोन नव्वद अंशाचा आहे. हे लक्षात ठेवल्यानंतर आता हे आपण थोडंसं काळ्या काळ्याचं काढून टाकू इथनं. आता बघा, परत एकदा मी निळ्या शाईनं दाखवतोय. हा जो कोन आहे वायव्य आणि ईशान्यमध्ये हा नव्वद अंशाचा आहे. या ईशान्य आणि नैऋत्यमध्ये हा जो कोन आहे तो पण नव्वद अंशाचा आहे. या नऊ आग्नेय आणि नैऋत्यमध्ये हा सुद्धा नव्वद अंशाचा आहे आणि या वायव्य आणि नैऋत्यमध्ये इथं होणारा सुद्धा नव्वद अंशाचा कोन आहे. थोडक्यात काय, तर आता लाल शाईनं सॉरी लाल शाईनं म्हणण्यापेक्षा आपण हिरव्या शाईनं बघूया पंचेचाळीस अंशाचा कोन कुठं होतोय तो, आणि ते समजून घ्या.
ह्या दोन मुख्य दिशा आणि उपदिशा यांच्यामधला जो कोन असतो तो पंचेचाळीस अंशाचा असतो. मुख्य एक दिशा आणि तिच्या बाजूची उपदिशा, इकडला हा पंचेचाळीस अंशाचा आहे, इकडला हा पंचेचाळीस अंशाचा आहे असा. आता बघा काय सांगितलंय मग आपल्याला, सौरभ वायव्येकडे तो तोंड करून उभा आहे, इकडे तोंड करून उभा आहे सौरभ, सौरभ इकडे तोंड करून उभा आहे. त्यानं घड्याळाच्या दिशेने, घड्याळाच्या दिशेने म्हणजे अशा घड्याळाचे काटे फिरतात, म्हणजे इकडं नव्वद अंशात फिरला म्हणजे त्याचं आता तोंड कुठं झालं बघा, नव्वद अंशात व्हायला ईशान्येकडे झालं. आता काय म्हणतंय बघा, त्यानं नंतर घड्याळाच्या विरुद्ध दिशेने एकशे पस्तीस अंश वळला. एकशे पस्तीस म्हणजे हे पंचेचाळीस, हे पंचेचाळीस आणि एकशे पंचेचाळीस, हे असं बघा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने वळलाय, असा वळलाय तो आता असा, म्हणजे हे पंचेचाळीस किंवा हे नव्वद आणि नव्वद अधिक हे पंचेचाळीस एकशे पस्तीस, म्हणजे त्याचं तोंड आता इकडं असणार आहे. म्हणजे ही दिशा कुठली आहे आपली, पश्चिम. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पश्चिम. आपला पुढचा प्रश्न बघूया, शेवटचा प्रश्न आहे. प्रश्न काय आहे बघा, थोडासा वाचायला मोठा प्रश्न आहे हा, घाबरून जायचं नाही. माधव आपल्या घरापासून दोन किलोमीटर पश्चिमेस असणाऱ्या बस थांब्यावर गेला. पुढे त्याने पश्चिमेकडे जाणाऱ्या बसने, बस कुठे निघाली आहे पश्चिमेकडेच, बसने चार किलोमीटर अंतर कापले. त्यानंतर बस उजवीकडे वळाली व पुढे बसने तीन किलोमीटर अंतर कापले. त्यानंतर बस पुन्हा पूर्वेकडे वळून आठ किलोमीटर अंतर कापले. पुन्हा बस उजवीकडे वळाली व तिने सहा किलोमीटर अंतर कापले. त्यानंतर बसने पश्चिमेस आपला प्रवास सुरू केला व शेवटी ती आठ किलोमीटर अंतर जाऊन थांबली. आताच्या स्थितीत माधव त्याच्या बसलेल्या स्थानापासून बस थांब्यापासून किती अंतरावर आहे? आता सांगितल्याप्रमाणे आपण एक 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 वाक्य इथं आकृतीच्या माध्यमातून काढायचं, मग आपलं उत्तर सुटेल. बघा आपण काय करू, माधवचं घर दाखवू पहिल्यांदा. समजा माधव इथं आहे, त्याच्या घरापासून तो दोन मीटर दोन किलोमीटर पश्चिमेला आला, तो इथं आला. त्याच्यानंतर त्यानं काय केलं बघा, तिथूनच पुढे त्या बस थांब्यावर गेला. इथं बस थांबा आहे, त्या बस थांब्यावर आला. पुढे त्याने पश्चिमेकडे जाणाऱ्या, पश्चिमेकडे म्हणजे याच दिशेने इकडे जाणाऱ्या बसने चार किलोमीटर गेला. किती किलोमीटर गेला? असं चार किलोमीटर गेला, तो इथं आला. आता इथं आल्यानंतर पुढे काय झालं बघा, ज्यावेळेस इकडे जातोय पश्चिमेकडे तोंड करून आहे, त्यावेळेस उजवी बाजू ही असते. आणि मग पुढे काय सांगितले आपल्याला, बस उजवीकडे वळाली व तीन किलोमीटर गेली. ही बस उजवीकडे वळाली आणि तीन किलोमीटर गेली. हे चार आहे, हे दोन आहे, हे तीन आहे. पुढे काय झालंय बघा, आता बस उत्तरेकडे तोंड करून चालू आहे, त्यावेळेस ही बाजू उजवी आणि ही बाजू डावी असते.
बसने पूर्वेकडे वळून आठ किलोमीटर प्रवास केला. बसनं आता पूर्वेकडे वळली, पूर्वे म्हणजे इकडल्या बाजूला वळली आणि किती किलोमीटर प्रवास केला बसनं बघा, पूर्वेकडे वळून आठ किलोमीटर. आता हे चार आहे, हे दोन आहे. इथून काटकोनात बस अशी इथपर्यंत आली म्हणजे हे सहा झालं आणि याच्यात थोडंसं पुढे गेली. आता पुढे बघा, पुढे काय सांगितलंय, आठ किलोमीटर गेली, पुन्हा एकदा बस उजवीकडे वळाली. आता इकडं तोंड करून जात असताना उजवी बाजू ही असते, बस पुन्हा उजवीकडे वळाली आणि तिनं सहा किलोमीटर अंतर कापले. आता बसच्या इथून आपण समांतर ही रेषा तुटक काढली, मग बसपासून हे अंतर किती होतंय, हे किती आहे त्याच्यावर अवलंबून हे अंतर आहे, हे तीन होणार. पण <coughs> बस उजवीकडे वळून सहा किलोमीटर आले म्हणजे बस इकडं ह्या रेषेपासून पुन्हा या रेषेपासून पुन्हा खाली तीन किलोमीटर <clears throat> आले, इकडून सहा किलोमीटर आले. बस आता इथं आले. पुढे काय केलंय बसनं बघा, पुन्हा एकदा बस वळाली, सहा किलोमीटर अंतर कापले. बसने आपला प्रवास आता पश्चिम दिशेने सुरू केला, पश्चिम दिशेने म्हणजे या दिशेने सुरू केला व आठ किलोमीटर अंतर कापले. आता बघा बसचं आठ किलोमीटर अंतर कापले म्हणते बसनं, म्हणजे हे आपल्याला माहित आहे हे किती अंतर कापले बसनं, हे इथं बघा आठ किलोमीटर आहे. मूळच्या ठिकाणापासून हे होतं दोन, हे चार आणि मग इकडं पण दोन आपल्याला असणार आहे. बसनं आठ किलोमीटर अंतर कापलं म्हणजे एवढंच अंतर कापलं, बस या रेषेच्या बरोबर काटकोनात इथं येणार आहे. आणि आता इथं बस थांबले. आपल्याला विचारलं काय बघा पुढे, आताच्या स्थितीत माधव त्याच्या बसलेला, माधव कुठनं बसला, इथनं बसला का इथनं बसला, इथनं बसला, बसलेल्या स्थानकापासून किती अंतरावर आहे हे अंतर, हे सगळं मोजायचं का मग आता? असं नाही, मोजायचं काय बघा, इथून हे अंतर मोजायचं आहे इथून. आता हे अंतर मोजण्यासाठी आपल्याला ही बाजू माहित आहे, ही बाजू माहित आहे का, ही बाजू माहित आहे का आपल्याला? माहित आहे. इथं हे टोटल सहा आहे, त्या समोर समोरच्या बाजू समान असतात त्यामुळे हे पण सहा असणार. ह्या सहा पैकी हे तीन आहे, म्हणजे इथून आपल्याला जे पाहिजे ते हे किती आहे, तीन आहे. हे तीन आणि हे चार. आता इथं काटकोन झालाय आणि काटकोन करणारे ह्या दोन बाजू माहित आहेत आपल्याला. चारचा वर्ग किती? सोळा. या तीनचा वर्ग किती? नऊ. दोन्ही काटकोन करणाऱ्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज. काटकोन करणाऱ्या दोन बाजू ह्या आणि ह्या, याचा वर्ग सोळा, याचा वर्ग नऊ, यांची बेरीज ही या बाजूच्या वर्गाच्या एवढी असते. मग आता बेरीज किती आली? पंचवीस. पंचवीस कशाचा वर्ग आहे? पाचचा आहे. म्हणजे ह्या बाजूचा वर्ग एवढा आलाय, ह्या बाजूची वर्ग किती आलाय? पाच, पंचवीस. म्हणजे ही बाजू किती असणार आहे? पाच असणार आहे. आणि म्हणून हा माधव त्याच्या मूळ बसलेल्या ठिकाणापासून, घरापासून नाही, बसलेल्या ठिकाणापासून पाच किलोमीटर अंतरावर आहे.